पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाचं बुधवारी आगमन झालं. मंडळांच्या गणेश मूर्ती घेऊन जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी गर्दी केल्यानं कुंभारवाडे गर्दीनं फुलून गेले होते. सजावट साहित्य खरेदीला देखील मोठी गर्दी झाली होती. पावसानं उसंत दिल्यानं मोठ्या उत्साहाच्या वातावरणात panhala तालुक्याच्या विविध भागात बुधवारी गणरायाचं पारंपरिक वाद्याच्या निनादात आगमन झालं. डॉल्बीला फाटा देत हलगी आणि लेझिमच्या तालावर गणरायाचं स्वागत करण्यात आलं. ट्रॅक्टर ट्रॉली सजवून मंडळांच्या कार्यकर्त्यांनी गणेशमूर्तींची स्वागत मिरवणूक काढली. दरम्यान घरगुती गणेशमूर्ती सकाळच्या सत्रात घेऊन जाणं गणेश भक्तांनी पसंत केलं. दरम्यान सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. बाजारपेठेत गणेश भक्तांची खरेदीसाठी लगबग पाहायला मिळत होती. दुकानांबाहेर प्लास्टिक फुलांच्या माळा, फोमच्या कमानी, बॉल, लाईट बॉल, गोल मण्यांच्या माळांची आकर्षक मांडणी दुकानदारांनी केली होती. बाजारपेठेत सजावटीचं नवनवीन साहित्य उपलब्ध झाल्यानं ग्राहकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती.